नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आता चनाई झाला, गहू झाला, सर्वच पिकं काढून झाले. फक्त आता उन्हाळी पिकं आहे, भुईमुंग, तीळ, मूंग जे काही शेतकऱ्यांनी लावली असेल फक्त हेच पीक आहे. आता ही पिकं येणारच आहे आता 2 महिन्यात, म्हणजे मेपर्यंत, पंधरवाड्याच्या मेपर्यंत सर्व पिकं पूर्ण खाली होणार आहे. आणि सगळे शेतकरी मित्र जे आहे आपले खरीप हंगामासाठी आपली शेती तयार करणार आहे लागवडीसाठी, पुन्हा आपलं वर्ष चालू होईल. त्याचप्रमाणे आपल्याला कमेंट आलेली आहे शेतकरी मित्रांनो, धनंजय सरांनी कमेंट केलेली आहे की ते म्हणतात की 5 वर्ष झाले Soyabin हरभरा मी 5 एकरात पेरत आहे आणि हरभऱ्यात यावर्षी 2024मध्ये 24-25मध्ये दाट गांजर गवत झालं आणि कोणती वाही मारायची म्हणते का बा जेणेकरून खरीप हंगामात म्हणजे सोयाबीनमध्ये इसवा, केना, वेल आणि गांजर गवत हे काही एक तणकट आहे निघणार नाही. याच विषयावर आपण चर्चा करणार आहोत शेतकरी मित्रांनो. प्रत्येक शेतकऱ्यांची समस्या असतात का बा सोयाबीनमध्ये किंवा कॉटनमध्ये तणकट होणार नाही याची काय कंडिशन आहे, म्हणजे निघणार नाही, कोणती व्यवस्था लावावी, तर याच विषयावर आपण चर्चा करू. माझा अनुभव सांगतो शेतकरी मित्रांनो तुम्हाला. बघा शेतकरी मित्र, जर आपल्या चॅनल जर नवीन असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि माहिती आवडली असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, पुन्हा पहा. तर व्हिडिओला स्टार्ट करूया शेतकरी मित्रांनो. बघा काल शेतकरी मित्रांनो म्हणजे 1-2 दिवस झाले वाही मारले, मी शॉर्ट व्हिडिओ टाकलेला आहे, तर तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल पंजी मारली आणि हे शेत आपलं 6 एकराचा प्लॉट होता आणि 2 एकराचा गव्हाचा प्लॉट होता. पूर्ण 2 दिवसात वाही मारून झाली. आणि लवकर का मारली वाही हे बघा, कारण की चेन्याचं जे वावर आहे ते कडक येते शेतकरी मित्रांनो. तर आपली रेवाड पडली आहे, ढेवलं काही जास्त पडले नाही आहे. तर प्रश्न असा येतो शेतकरी, खरीप हंगामात आपल्या शेतामध्ये तणकट झाले नाही पाहिजे. बघा काही काही प्लॉट असे असतात खूप तणकट असतात, म्हणजे एक बरसात जरी आली की तणकट निघतात. या तणकटाचं नियोजनासाठी काय करावे, तो खोल नांगरणी करा शेतकरी मित्रांनो. खोल नांगरणी करा, थोडंफार कमी होईल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या शेतात जर सोयाबीनमध्ये जर वेल निघाला असेल आणि इसवा निघाला असेल, केना निघाला असेल, याला मजुराच्या सहाय्याने वेचून घ्या शेतकरी मित्रांनो. 2 वर्ष 3 वर्ष सतत मजुराच्या सहाय्याने, तणकळ म्हणजे तण nashk मारायचं नाही. आणि बाकीचे जे गवत आहे, बाकी गवत आहे बारीक आणि तांदूळ धण्याची भाजी आहे, जे काही निघतात, भाज्या निघतात, पड्डी निघतात आणि ते फटाकडे निघतात, हे जे आहे याला तुम्हाला जर सोयाबीनमध्ये तणकट नसन पाहिजे तर 15-16 दिवसाचं Soyabin झालं तेव्हाच तणनाशकाचा फवारा मारून द्यायचा. एकरी 10 डब्बे मारायचे, गवत होणार नाही.
पड्डी काही निघणार नाही, पड्डी निघते बरसातीत थोडंफार आणि याला तरी निघणार नाही. आणि जे काही केना इसवा राहते ना शेतकरी मित्रांनो, ते मजुराच्या सहाय्याने निंदून काढायचं आणि धुऱ्यावर फेकून द्यायचं किंवा एका गड्ड्यात टाकायचं सडवासाठी मजुराच्या सहाय्याने. त्याच्यावर तणनाशकाचा विषय आहेच नाही शेतकरी, म्हणजे ते मरतच नाही. जर मेलं ना तर त्याला थोडंसं ग्लायसेल मारावं लागते शेतकरी मित्रांनो, ग्लायसेल नाही ते मरते, पण ते खर्चिक आहे, आपल्याला निंदायला पुरवते, शेत पार सफा होते आणि मरण नाही मरण याची काही गॅरंटी नाही, कारण की बरसात राहते, पाणी चालू राहते. म्हणून मी सांगतो जिथं काही ठिगं ठिगंच राहतात, बंद काही पूर्ण वावरभर राहत नाही शेतकरी मित्रांनो. मी हेच असंच केलं एका वर्षी की पूर्ण निंदून काढलं आहे शेतकरी मित्रांनो. इसवा केना काही गांजर गवत असतात, गांजर गवत तण nashk मारता तुम्ही 15-16 दिवसानं असतात सोयाबीनमध्ये, खरीप म्हणजे खरीप पीक राहते तवा गांजर गवत मरते, पण काही काळानं अजून पुन्हा जिवंत होते. ते बी मजुराच्या सहाय्याने आपल्या 2-3 वर्ष त्याच्याच मागं लागायचं, निंदून काढायचं शेतकरी मित्रांनो. आणि हे झालं आपली समस्या, म्हणजे आपलं नियोजन झालं. आणि हे पूर्ण तणकट जर आपल्या शेतामध्ये नाहीसेच करायचं असेल तर आपले जे आजूबाजूचे शेत आहे ना शेतकरी मित्रांनो, ते बी तणमुक्त पाहिजे. त्याही शेतकऱ्यांनी तणमुक्त ठेवायचं. असं तणमुक्त ठेवत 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 शेजारचे शेजारी शेजारच्या शेजारी असं जर गेलं तर तणकट होणार नाही. कारण काय होतं, प्रत्येक शेतकरी काय करतात, जे काही काही शेतकरी असतात तणकटाचं नियोजन नाही करत, असं तणकट ठेवतात जे म्हणजे मग हार्वेस्टर टाकून Soyabin काढतात, मग तो तसंच राहते. मग गराड येते, गराडाच्या साहाय्याने ते बी आहे का नाही आपल्या आपल्या शेतात येते. आपण तर निंदलं होतं, पण हे कसं झालं, आता उन्हाळ्याचे दिवस आहे, आहे का नाही, आता उन्हाळ्याच्या काही तणकटे वावर असतात, ते वाईटू सुट्टी उन्हाळ्यात, ते वाईटू काय करते, ते वाईटू त्या शेतात येते, दूरच्या शेतात येते आणि तिकडलं बी बियाणं इकडलं तणकटाचं जे काही गांजर गवताचं बी असेल, इल्यात्री असेल, केना असेल, ते दूर दूरपर्यंत येते. म्हणून म्हणतो आपण म्हणतो ह्या वर्षी ह्या ठिकाणी कसं घातलं म्हणतो तणकट, हे खूप समस्या आहे शेतकरी मित्रांनो. म्हणून आपल्या शेतात तणकट येते. प्रत्येक शेतकरी मित्रांना जर आपल्या शेताचं तण नियोजनाचं जर काम केलं ना तर कोणाच्या शेतात तणकट होणार नाही शेतकरी मित्रांनो. तणकट येईल पण कमी येणार, त्याचं नियोजन लवकर करण्यात येईल, कमी खर्च येईल. आपल्या शेजारचंही शेत सफा पाहिजे, त्याच्या शेजारचं शेत सफा पाहिजे, जेणेकरून हवा जर आली तर हवेला तणकटाचं बी भेटणारच नाही. असा नियोजन केलं ना शेतकरी मित्रांनो, आपलं शेत काही तणकट राहणार नाही.
निंदन प्रत्येक महिलानं मजुरानं निंदन व्यवस्थित जर केलं एकाच निंदनात आपल्याला त्याचा रिझल्ट मिळतो आणि तणकट पुन्हा आपल्या पिकात होणार नाही. आणि कोणतेही पीक जर आपल्याला भरघोस उत्पादन घ्यायचं असेल तर 30 दिवसाच्या आत, 30 ते 45 दिवसाच्या आत साधारण सांगतो मी, 30 दिवस परफेक्ट आहे, जास्त कमी जास्त दिवस होतात, मजूर नाही भेटत, तर या कालावधी म्हणजे 30 ते 30 दिवसात समजून घ्या शेतकरी मित्रांनो, आपलं तणकट शेत तणमुक्त पाहिजे, म्हणजे पिकामध्ये तणकट पाहिजे नाही, तेव्हाच आपल्याला रिझल्ट भेटतो. आणि काही कालांतरानं शेतकरी मित्रांना मजूर नाही भेटत, जास्तीत जास्त 45 दिवसात बस. याच्या वर तर जर तुम्ही 2 महिने 2.5 महिने लावत असाल तणमुक्त कराले तर तुमचं पीक हातातून गेलं. कारण की जे काही पोषक तत्व आहे जमिनीचे, ज्या कालावधीत ज्या दिवसात त्या पिकाला भेटले पाहिजे ते भेटत नाही, तणकटच खाऊन घेते. तणकटात खूप पावर आहे. जसं हे गांजर गवत, हे गांजर गवत वाई झाली तरी हिरवा आहे, म्हणजे किती आहे. याच ठिकाणी एखादं झाड असतं आपलं सोयाबीनचं म्हणा, भुईमुगाचं म्हणा, तर ते वाहिलं असतं, मेलं असतं. पण हे जे पीक गाई बाकीचे जे तणकट आहे हे मरत नाही, हे जिवट राहतात, याला मुया जास्त असतात. तर अशा प्रकारे जर तुम्ही आपलं तणकटाचं व्यवस्थापन जर केलं ना शेतकरी मित्रांनो, तणकट राहणार नाही. आणि एक सांगतो, ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये गांजर गवत इचवा केना आहे त्यांचा विल्हेवाट लावण्याचा एकच उपाय आहे, दरवर्षी निंदून काढावे आणि आपल्या शेतामध्ये धुऱ्याच्या शेतामध्ये किंवा गड्डा करून गाडून फेकून द्यावे. हा एकच इलाज आहे. तण nashk मारायचं नाही, कारण की तण nashk जर मारलं पाणीच पाणी राहते, उगाड भेटत नाही, रिझल्ट भेटते नाही भेटते याची गॅरंटी नाही. जर तुम्ही निंदून काढल्याची गॅरंटी आहे का बा आपल्या वावराच्या बाहेर तणकट गेलं तर जागा सफा दिसत आहे, लवकर ताबडतोब रिझल्ट आहे. असं जर तुम्ही निंदत राहिलं तर तुम्हाला 1-2 वर्षात तणकट नाहीसे होईल. आणि सर्वात मोठी समस्या मी सांगितलीच आहे की आजूबाजूचीही शेत सफा पाहिजे, तणमुक्त पाहिजे, म्हणजे आजूबाजूचाही कास्तकार जो शेतकरी आहे तो बी आपलं शेत सफा ठेवावे, जेणेकरून आपल्याही शेतात तणकट होणार नाही. जसं माझ्या शेताच्या आजूबाजूला आहे शेत पूर्ण, हे बघा इकडं पराठी आहे, तिकडं नाला आहे, इकडेही शेत आहे, इकडं सफा आहे शेतकरी मित्रांनो, दूर दूरवरून म्हणजे आणि वाईटही आली तर आपल्या याच्यात येणार नाही, मग दुरून जर वाईटू येते, खूप मोठी वाईटू येते, त्याच्यातून आपल्या शेतामध्ये बाकीचं बी बियाणं त्याच्या तणकटात येते शेतकरी मित्रांनो. तर एक साधारण उपाय विचारला होता की बा वाही कोणती मारावी. तुम्ही जर जास्त तणकट असेल तर तुम्ही 3 पावळ्या नांगर करावा शेतकरी मित्रांनो, 3 पावड्या, काही ना काही प्रमाण तणकटाचं कमी होईल. मी असं म्हणत नाही 3 पावळ्या मारल्यावर तणकट निघणारच नाही, पण निघते तणकट. पण 100% तणकट निघायचं तर 50% तणकट निघेल आणि 50% तणकट निघालं 100% म्हणजे 50% झालं तर 50% आपण 50मधून 40% जरी आपण कमी केलं तरी 10% तणकट राहते शेतकरी मित्रांनो. आणि पिकामध्ये 10-5% तणकट जरी असलं सोयाबीनमध्ये किंवा चण्यामध्ये तरी आपल्याला बऱ्यापैकी ॲव्हरेज मिळतो शेतकरी मित्रांनो. तर असा विषय आहे शेतकरी मित्रांनो तणकटाचा. तणकटाचा विल्हेवाट जर लावायचा असेल सोयाबीनमध्ये किंवा पराठीमध्ये तर Soyabin पेरतो आपण, पेरणीची तारीख लक्षात ठेवायची आणि त्या तारखेपासून 15 ते 16 दिवसातच, 15 दिवसाचं Soyabin झालं की तणकट नाहीसे करायचे आहे आपल्याला, तर तण nashk मारून घ्या शेतकरी मित्रांनो. 15-16 दिवसाचं Soyabin झालं का लगेच तर एकरी 10 डब्बे तुम्हाला पहा. मी माझा व्हिडिओ पण आहे शेतकरी मित्रांनो अपली माती आपले लोक या चॅनलमध्ये, का बा तुम्ही बघून घ्या. मी Fulesagam Soyabin पेरलं होतं, 60 म्हणजे 7 एकर पेरलं होतं, एकरी 22 किलो Soyabin पेरलं होतं आणि डोंगरे साईड Soyabin पेरलं होतं. 15-16 दिवस असतानाच मी एकरी 10 डबे मारले, कोणत्याच प्रकारचे तणकट नाही आणि आपल्याला Soyabin एकरी 12 क्विंटल झाले शेतकरी मित्रांनो. माझी व्हिडिओ पण आहे, तुम्ही बघू शकता अपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये. कार्ड होतो 2022 मधला, 22-23 यावर्षी आपल्याला Soyabin पिकलं शेतकरी मित्रांनो, चांगला उतारा आला आणि तुम्ही कोणतंच तणकट होणार नाही. आणि जर राहिलंय कोणतं तणकट म्हणजे हिसवा केना हे राहते, हे मरत नाही तणनाशकने, याला निंदून काढा. काही मजूर सांगा, 4-5 मजूर ठिगे ठिगे राहतात, निंदून काढा. आणि योग्य वाटल्यास, तुमचा जर योग्य वाटल्यास तण nashk म्हणजे 15-16 दिवसाचं पीक राहते तेव्हा तण nashk मारा. तिथून 8-15 दिवसांनी जर तुम्हाला उगाळ भेटली, 8-15 दिवसांनी जर उगाळ भेटली तुम्हाला तर एखादा डवराचा फेर, हलका डवराचा फेर देऊन द्या, हलका डवऱ्याचा फेर, नाहीतर डवऱ्याचा फेरही नका देऊ, कारण की माती उकरली तर पुन्हा बारीक तणकट निघते, कोणताच नाही. मग निंदून काढा शेतकरी मित्रांनो, डवऱ्याचा फेर काही कामाची गोष्ट नाही आहे. जर एकदमच इसवा असेल तर द्या, इसवा नसेल, केना नसेल, काहीच तणकट गवतच होतं बा आणि तण nashk मारला 15-16 दिवसांनी काहीच मग काही विशेष नाही शेतकरी मित्रांनो. आणि शेवटपर्यंत तुमच्या शेतात तणकट नाही होणार, ह्या माझा अनुभव सांगतो तुम्हाला, कोणत्याच प्रकारे तणकट नाही होणार.
आता बघा आपल्या चण्यामध्ये तणकट होतं का? नव्हतं. बघा आता तणकट आहे का? नाही आहे. पण असं म्हणत नाही मी आपल्या खरीप हंगामात तणकट होईल. काय होते, आपण जर नियोजन करतो आपल्याला उगाड नाही भेटत, पाणीच पाणी राहते. आपण तण nashk मारल्यानंतर पाणीच येते. त्याच्यात जर निसर्गानं थोडीशी साथ दिली का बा, प्रत्येकाचं जर आपलं सक्सेसफुल झालं, आपण तण nashk मारलं आणि 2 दिवस जर पाणी आला तर तण nashk सक्सेसफुल होते. ते फवारणी मारण्याच्या वेळेस सक्सेसफुल झाली पाहिजे, नाही का? औषधाची मात्रा बरोबर असली पाहिजे पाण्यामध्ये. तर ह्या सर्व गोष्टी जर सक्सेसफुल झाल्या, सक्सेसफुल होत गेल्या म्हणजे योग्य प्रमाणात औषध, योग्य प्रमाणात 16 लिटर पाण्यामध्ये योग्य मात्रा औषधीची, ते व्यवस्थित मारणे, नाही का, एक जागा सुटली नाही पाहिजे, ते पिकं म्हणजे तणकटावर पडली पाहिजे. याची जर जबाबदारी घेतली आपण तर आपल्याला त्याचा रिझल्ट मिळतो. नाही तर मारतेच व्हा आणि पेरतेच व्हा, त्याचं काही विषय नाही शेतकरी मित्रांनो, ते तणकट पुन्हा येतेच. पण एक सांगतो, 16-17व्या दिवशी जर पेरणीपासून तुम्ही सोयाबीनमध्ये जर तण nashk मारलं ना तर तणकट होतच नाही. हा माझा अनुभव आहे शेतकरी मित्र, तुम्हाला सांगतो, 100% गॅरंटी घ्या. मी मारलं होतं असंच, तर तुम्ही मारून पहा. तर असं नियोजन करा शेतकरी मित्रांनो तणकटाचं. एकदमच तणकटाचं वावर असेल तर तणकट होतेच. काही ना काही प्रमाण म्हणजे प्रमाण आपल्या तणकटाचं एकदम जास्त नाही पाहिजे, कमी खर्च लागला पाहिजे. तर तोच हिशोब आहे शेतकरी मित्रांनो. आपल्या आजूबाजूचे शेत सफा असणे आणि आपण जास्त तणकट झाला असेल आपलं जर 3 पावल्या नांगरटी करणे आणि आपल्या खरीप हंगामात जर तणकट नसन पाहिजे तर त्याचं पहिलेच नियोजन 30 दिवसाच्या आत करणे आणि जास्त जर दाट असेल तुमच्या ह्याच्यात निंदून काढणे आणि 15-16 दिवसाच्या अंतरावर तुम्ही फवारणी करणे तणनाशकाची. असा विषय आहे शेतकरी मित्रांनो. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्की करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.